न्यू सबस्क्रायबर असतील तर जॉईन करा. हाय भावा, आज घरी? नाही नाही नाही, कामावरती आहे. कसा आहे तुला थोड्या वेळाने कॉल करतो. अरे व्हिडिओ डिलीट केला म्हणजे काही कारणांमुळे डिलीट करायला लागल्या, ते तुला नंतर सांगतो. बाकी कसे आहात सगळेजण? थांब वाट बघूया आता. आपले साधारण 12,400 पूर्ण झालेले आहेत सबस्क्रायबर मंडळी. नमस्कार सगळ्यांना, जे जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि जे जे नवीन मंडळी आहेत आपल्या चॅनलवरती, नवीन नवीन फॅमिली जोडली गेली आहे, त्यांचं सगळ्यांचं स्वागत. आता दोघं जण लाईव्हला आहेत. सगळ्यांनी बाजूचं लाईकचं बटन दाबायला विसरू नका मंडळी. आणि कसे आहात? नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत आहेत आणि त्या जर तुम्ही पाहिला नसाल तर नक्की पहा. 6 जण जोडले गेलेले आहेत. नमस्कार सगळ्यांना, आपलं कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. कसे आहात सगळेजण आणि कुठून कुठून बोलताय हे कमेंट करायला विसरू नका. आपल्यासोबत जोडला गेला आहे मी कोकणकर अक्षय. नमस्कार अक्षय भावा. त्याचप्रमाणे अजून 6 जण जोडले गेलेले आहेत. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत. तसंच आपल्या चॅनलवरती जेवढे जेवढे नवीन मंडळी जोडले गेलेले आहेत त्या सगळ्यांचं आपण स्वागत करूया आपल्या चॅनलमध्ये. त्याच्यासाठी आपण लाईव्ह आलेलो आहोत. 8 जण जोडले गेलेले आहेत, 2 ओट आलेले आहेत. मंडळी, तुमचं नाव, गाव आणि कुठून बोलताय हे जर तुम्ही मला सांगितलं तर तुमच्याशी आपल्याला बोलायला किंवा संवाद करायला फार सोपं जाईल. काही गोष्टी तुमच्याकडून शिकायला भेटतात आणि त्या आपण नोट करून घेत असतो सतत. आणि ते हे आपल्याकडं पेन असतो असा, आणि त्याच विचारांसाठी आपण लाईव्ह आलेलो आहोत. नमस्कार सगळ्यांना. 14 जण जोडले गेलेले आहेत. सगळ्यांना नवीन जे जे मंडळी आहेत आपल्या चॅनलवरती त्या सगळ्यांचं स्वागत, आणि जे जुनं आहे आपल्यासोबत आधीपासून जोडले गेले आहेत त्यांचं मनापासून आभार. तर मंडळी 14 जण झालेले आहेत की आपल्याला तुम्ही नवीन व्हिडिओ पाहिलेत की नाही. ट्रेनमध्ये मी CSTला गेलो होतो, तिथली ट्रेनची एक जबरदस्त व्हिडिओ बनवलेली आहे, ती सुद्धा नक्की पहा. 17 जण जोडले गेलेले आहेत. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळेजण? आणि आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. काही व्हिडिओ आपण अपलोड केल्या होत्या आणि त्या आपल्याला काही कारणास्तव डिलीट कराव्या लागल्या, तर त्याचं कारण मी आपल्या मित्रांना नक्की स्पष्ट करेन नंतर. सावकाश थोडं ट्रेनमध्ये हो कमेंट इंस्टाग्रामला मी कमेंट्स करून ठेवले. आपण काळजीपूर्वक व्हिडिओ बनवल्या होत्या ट्रेनमधल्या, काही टेन्शन नव्हतं, एकदम दरवाजाच्या आतमध्ये उभा होतो, फक्त कॅमेरा बाहेर पकडलेला होता आणि मस्त शूट करता आलं, जबरदस्त तो एक सीन घेतलेत आपण, मस्त मजा आली. आणि खूप त्या व्हिडिओमध्ये मला ट्रेनमध्ये आपले सबस्क्रायबर मंडळी पण भेटले दोघं जण, तर त्याची व्हिडिओ मी तुला तुमच्यापर्यंत नंतर अपलोड करेन. आणि बरं वाटलं जेव्हा काही मित्रमंडळी किंवा काही अनोळखी लोकं आपल्याला जेव्हा ओळखतात की बाबा तू नानू ना, की तू कोकणचे नानू यूट्यूब व्हिडिओ बनवतोस ना, कॉमेडी वगैरे आम्ही तुझे बघितले व्हिडिओ, तो तूच ना, तर हे जेव्हा बोलले तेव्हा जरा बरं वाटलं. नमस्कार सगळ्यांना, 21 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आपल्या चॅनलवरती जेवढे जेवढे नवीन मंडळी जॉईन झालेत त्यांचं खरंच स्वागत, कारण तुम्ही चांगल्या प्रकारे आपल्याला रिस्पॉन्स देताय, विश्वास दाखवताय, त्याबद्दल मनापासून आभार. तर मंडळी आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ अपलोड आहेत, तुम्ही जाऊन नक्की पहा आणि चांगले चांगले व्हिडिओचा आनंद घ्या. मी कोकणकर अक्षय आपल्यासोबत जोडले गेलेला आहे. तसंच तुम्ही सुद्धा कुठून बोलताय आणि तुमचं नाव गाव काय हे जर कमेंट करून सांगितलं तर मला तुमच्याशी संवाद करायला सोपं होईल. जबरदस्त नाही सावकाश, माझं ऑफिसचं फ्रेंड पण असाच करत होता, पोल आला मध्ये तर त्याच्या हाताला जखम झाली मोठी, सो बी केअरफुल नानू. हो हो नक्कीच, अरे आतमध्येच होतो, काय टेन्शन नाही, आपण खूप काळजीपूर्वक केलंय सगळं. आणि कधीतरी अशी एक व्हिडिओ पाहिजे होती म्हणून तर ते आपण केलेली आहे आणि जबरदस्त झाली ती. Thank you तुझ्या काळजीला भावा, आपण समजू शकतो. आणि तू आपल्याला एवढे काळजी घेऊन तू मेसेज टाकलास त्याबद्दल धन्यवाद. मी नेक्स्ट टाइमपासून एकदम काळजी घेईन आणि अशा व्हिडिओ आपल्याकडून बनणार नाहीत ह्याची सुद्धा काळजी घेईन. तर 25 जण जोडले गेले आहेत. नमस्कार सगळ्यांना, तुमचं कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आणि आभार. मंडळी जसजसे आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ किंवा नवीन नवीन मंडळी जोडली जात आहेत, तसंच काही मंडळीसुद्धा आपल्याला अशा आहेत की बाबा असे असे व्हिडिओ कर, हे कर, ते कर, असं करू नको. आपण सगळ्यांचं ऐकतोय जेणेकरून तुम्हा सगळ्यांना घेऊन आपण सोबत पुढे जाऊ. तर नमस्कार, 25 जण जोडले गेलेले आहेत. कुठून बोलताय, तुमचं नाव गाव काय हे जर सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. 22 जण जोडले गेलेले आहेत. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळेजण? न्यू सबस्क्रायबर आहेत. तुमचं नाव गाव कमेंटमध्ये जर सांगितलं तर आपल्याला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. 5 ओट झालेले आहेत, 22 जण जोडले गेलेले आहेत. खूप बरं वाटतं जेव्हा जेव्हा नवीन नवीन प्रेक्षक मंडळी आपल्यासोबत जोडले जातात आणि आपल्याला काही हिंट देतात, सजेशन देतात आणि ते आपण फॉलो करून नवीन व्हिडिओ बनवतो, तर चांगली गोष्ट असते. तसंच तुम्ही सुद्धा आपल्याला तुम्हाला जे काय काय गोष्टी जर करता येत नसतील, व्हिडिओ करता येत नसतील, तुमच्याकडे घडत असलेले किस्से कॉमेडीचे जर लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही आपल्याला सांगितले तर मला ते बनवायला सोपे जातात. अशा रीतीने 17 जण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार सगळ्यांना, आणि कसे आहात सगळेजण? जेवण खावण झालं का? 7:40 झालेले आहेत आणि बरं वाटतं जेव्हा तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येतो आणि नवीन काहीतरी वेगवेगळं घेऊन येतो. आता कोकणातल्या आमच्याकडे लग्न होतं, त्याच्यात लेझिमची व्हिडिओ आपण घेऊन आलोय.
संपूर्ण नाही पण जेवढा आपल्याला दाखवायचं होतं तेवढे आपण व्हिडिओ ती लेझिममधून दाखवलेली आहे की खालू भाज्या लेझिम कशा प्रकारे असतं आमच्याकडे, तर ते लग्नामधलं मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मंडळी आणि आपल्या जे व्हिडिओ आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. उद्या आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची एक व्हिडिओ अपलोड करणार आहोत. फार सुंदर आणि जबरदस्त व्हिडिओ झाली ती. ती नवीन जर तुम्ही कधी आला नसाल आपल्या CSMTला तर ती व्हिडिओ जरूर पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कारण खूप जण असे आहेत जे रोज रोज किंवा कायमस्वरूपी गावी असतात पण त्यांना शहरात यायला भेटत नाही. मग अशा वेळेला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत नवीन नवीन गोष्टी पोहोचत असतात. तर 17 जण लाईव्हला आहेत. नमस्कार सगळ्यांना. जे जे नवीन सबस्क्रायबर आहेत किंवा नवीन मंडळी आहेत त्यांनी न्यू सबस्क्रायबरचा पोल दिलेला आहे, तर तिथे नक्की पोलमध्ये वोट करा, जेणेकरून आपल्याला कळेल की नवीन नवीन सबस्क्रायबर मंडळी आपल्या लाईव्हला जोडले गेलेले आहेत. 17 जण आहेत आता. नमस्कार, कसे आहात सगळेजण आणि कुठून बोलताय? तुमचं नाव गाव जर सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. बाजूला एक लाईकचा बटन सुद्धा आहे, तो जर तुम्ही दाबलात किंवा प्रेस केलात तर मला आणखीन तुमच्याकडून प्रेरणा मिळेल, मला अजून होप्स होईल की मी अजून चांगले चांगले व्हिडिओ कराव्यात. तर कुठून कुठून बोलताय तुम्ही किंवा पाहताय आपल्याला हे कमेंट करून सांगा. जसं की मी कोकणकर अक्षय आपल्यासोबत जोडले गेलेला आहे. पुन्हा एकदा नमस्कार सगळ्यांना. 17 जण कॉन्स्टंट आपल्याशी बोलू इच्छित आहेत, पण लाईव्हला नो चॅट ओनली पाहणार असे खूप जण आहेत, पण त्यांनी तो वोटवरती क्लिक नाही केलं आहे. 12 जण आता लाईव्हला जोडले गेलेले आहेत. न्यू सबस्क्रायबर हो नाही, तर जेवढे जेवढे आपल्या चॅनलला नवीन नवीन मंडळी आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. ज्यांनी आपले व्हिडिओ पाहिल्या नसाल तर नक्की पहा आणि शेअरसुद्धा करा. आणि कसं असतं, नवीन नवीन जेव्हा व्हिडिओ करतो आपण आणि तुम्हाला माहिती नसतं, ते यूट्यूब तुमच्यापर्यंत रेकमेंड करत नाही, म्हणजे पोचवत नाही तुमच्यापर्यंत. तर मग अशा वेळेला आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या प्रेक्षकांना सांगायचं असतं की मी अशी अशी व्हिडिओ अपलोड केलेली आहे, तुम्ही पाहिलीत की नाही. तर त्याच्यासाठी आपण लाईव्ह आलेलो आहोत. बाकी तुम्ही कसे आहात, कुठून बोलताय, तुमचं नाव गाव काय जर सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. 8 मिनटं झालेली आहेत, साधारण 8 जण आता लाईव्हला जोडले गेलेले आहेत. नमस्कार आणि स्वागत तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कसे आहात सगळेजण? नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. 15 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. नमस्कार सगळ्यांना आणि जय शिवराय, जय श्रीराम, हर हर महादेव. मंडळी, नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत आणि तुम्हाला त्या व्हिडिओ कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. पाहिल्या नसाल कोकणातल्या व्हिडिओ, खालू भाज्या, लेझिम, त्याच्यानंतरला ट्रेनमध्ये फिरत होतो मी त्या व्हिडिओ, तर नक्की पहा आणि शेअरसुद्धा करा, कारण त्या मस्त आहेत व्हिडिओ एकदम. कधी कधी जर पाहिल्या नसाल किंवा पाहिल्या असाल पण आता लक्षात नाही येत आणि तुम्हाला आठवणींना उजाळा देणाऱ्या त्या व्हिडिओ आहेत, तर नक्की पहा. बाकी 10 जण जोडले गेलेले आहेत. कसे आहात, कुठून बोलताय जरा सांगितलं तर बरं होईल. बाकी चाललंय नवीन नवीन व्हिडिओचे एडिटिंग चालू आहे, काम चालू आहे आणि कॉमेडीच्या शॉर्ट व्हिडिओसुद्धा काम चालू आहे, त्याच्यामुळे त्यासुद्धा लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काही शॉर्ट फिल्मसुद्धा आपण राईट करून ठेवलेले आहेत, त्याचं मी आधी तुम्हाला सांगत नाही, फक्त एक अंदाज देऊन ठेवतोय. बाकी त्या आल्याच्या नंतरला तुम्ही पाहालच. बाकी 9 जण आता आहेत जॉईन आणि साधारण आपल्या चॅनलवरती आता 12,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर मंडळी आहेत. तर तसंच अशीच आपली यूट्यूब फॅमिली वाढत जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुमचे आशीर्वाद प्रेम आपल्या पाठीशी कायम असू द्यात. तर मंडळी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन यायला आपल्याला आवडतं. 11 जण झालेले आहेत आता, मगासपासून खूप जण येतात लाईव्हला आणि बोलत नाहीत. तर तुमचं नाव गाव फक्त सांगितलं तरी खूप आहे, कारण आपण आपली एक ओळख नसते, ती ओळख निर्माण करण्यासाठी, आपली सततची ओळख होण्यासाठी आपण लाईव्ह येत असतो, जेणेकरून नवीन नवीन प्रेक्षक मंडळींपर्यंत आपण जोडले जाऊ, नवीन नवीन प्रेक्षक मंडळींकडून आपल्याला शिकता येईल. एक होता कावळा आला का नोटिफिकेशन? हा हा, ती तू बघितलीस का? एक होता कावळा कविता मस्त आहे ना, आवडली की नाही? ती भरपूर व्ह्यूज गेलेत त्या व्हिडिओला. एक होता कावळा, थोडा होता सावळा आणि नंतर तो प्रेमात पडतो आणि त्याचा ब्रेकअप होतो, अशी ती कविता आहे. तर ती छान आहे, ती सगळ्यांनी जाऊन नक्की पहा. तिला साधारण 5, 5.5, 4,500, 4-5 हजाराच्या आसपास व्ह्यूज गेलेले आहेत. चांगली व्हिडिओ आहे ती, म्हणजे कॉमेडी म्हणून बनवलेली आहे. एक डॉट साऊंड डॉट देऊन तिला आपण व्हिडिओ केलेली आहे शेवटी शेवटी, तर फार चांगली आहे ती. म्हणजे कावळा जेव्हा बगळ्याला उच्चारून बोलतो, म्हणजे जा रे, तर तो कावळ्याचा राग आहे. तर हा हा आवडली आहे, मी शॉर्ट केले, माझ्या आवाजात केली असलीस तर बरंच होईल, कारण मग तुला चांगले व्हिडिओ जातील, त्याचे व्ह्यूज चांगले जातील. 4-4 जण जॉईंट आहेत, नक्कीच बघा सगळ्यांनी. अक्षय बोलतोय, हो खरंच बघा. एक होता कावळा आणि काय ते थोडा होता सावळा, मग तो नंतरला प्रेमात पडतो, मग त्याचा ब्रेकअप होतो, मग त्याला बगळा बोलतो अरे तू इतका का काळा, म्हणून तो बोलतो जा रे, शेवटी बोलतो बाला. असं भारी आहे ते, एकदम मस्त आहे. एक लहानसा पोरग्याची एंट्री आहे त्याच्यात शेवटी, एक छोटासा किस्सा कट करून व्हिडिओचा लावलेला आहे तो जर तुम्ही पाहिला नसाल तर ती एक होता कावळ्याची व्हिडिओ खरंच पहा, जेन्युइन सांगतो, मस्त आहे एकदम. बाकी कसे आहात तुम्ही सगळेजण? 5 जण लाईव्हला जॉईन आहेत आणि मी कोकणकर अक्षय आपल्याशी बोलतोय, तसं तुम्ही सुद्धा बोलू शकता आपल्याशी. 5 जण जे कोणी लाईव्ह असतील त्या सगळ्यांनी नक्की कमेंट करा आणि तुमचं नाव गाव सांगा. खूप वेळा असं होतं, जी बोलणारी मंडळी आहेत ती येतच नाहीत आजकाल लाईव्हला, आणि मग एखादा कोणीतरी बोलत असतो किंवा त्याचं मत मांडत असतो. तर तसंच की आता अक्षयनी सांगितलं की एक होता कावळा, आणि ती जर तुम्ही व्हिडिओ नक्की पाहिली नसेल तर खरंच जाऊन पहा, भारी आहे, हसल्याशिवाय राहणार नाही तुम्ही. 6 जण लाईव्हला आहेत आणि पाहतात, जेणेकरून मी तो जो शेवटचा पोल आहे तो मी त्याच्यासाठी ठेवला होता, लाईव्हला नो चॅट ओनली पाहणार, कारण खूप सारे मंडळी लाईव्हला येतात, जॉईंट होतात, पण ते बोलत नाहीत, मग ते तो वोटसुद्धा करून जात नाहीत. मग काय होतं, आपल्याला कळत नाही की किती जण लाईव्हला जॉईंट होऊन गेले. तर मंडळी कसे आहात तुम्ही सगळेजण, आणि तुमचं नाव गाव जर सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. बाकी काय काय बोलतो अक्षय, जेवण खावण झालं काय? 4 जण आहेत आणि मगाशी खूप जण येऊन गेले लाईव्हला आणि न बोलता गेलेले आहेत सगळेजण. तर पुढच्या वेळेला ते बोलतील असं मला वाटतंय. 4 जणांपैकी 2 जण किंवा 3 जण ओळखीचे किंवा चौघेचे चौघं ओळखीचे असणार म्हणून बोलत नाही आहेत. तर जे ओळखीचे नाही आहेत त्यांनी खरंच बोलावं, जेणेकरून आपली ओळख होईल. आणि ओळखीचे आहेत ते काय सतत आपल्याशी बोलत असतात. आता एकच आहे अक्षय, तर भावा आता आपण लाईव्ह संपवूया आणि तुझ्या लाईव्हला जॉईन करूया. चल मग. राम हे राम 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 हे. You R lucky, तुझं मुंबईमध्ये आहे. एक कमेंट आले आपल्याला लाईव्हला असताना, यू आर लक्की ब्रो, तुझा जॉब मुंबईमध्ये आहे. लिटरली तिघ जण जोडले गेलेले आहेत. गोविंद साठे, हॅलो दादा नमस्कार. शेतकरी पुत्र भूमिपुत्र आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर आज कविता होऊन जाऊ दे एक छत्रपती शिवाजी महाराजांवरती जबरदस्तवाली, आणि ती मी पोस्ट करतो. गोविंददादा साठे 20 एकर जमिनीचे आपले मालक आहेत आणि खतरनाक त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांवरती कविता असतात आणि मला फार आवडतात. तर दादांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत. आणि आंब्यांची पाऊस पडतोय आता, तुमच्याकडं काय परिस्थिती आहे आंब्याच्या शेतीवरती तुमच्याकडं काय परिणाम झाला का, किंवा काय तुमचं नुकसान नाही ना झालं? तर खरंच कमेंट करून सांगा, कारण बातम्या बघितल्या आज तर शेतकऱ्यांच्या शेतीवरती बागांवरती खूप परिणाम झाला आहे अवकाळी पावसामुळे, आणि त्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्याचे हाल होतात, नुकसान होतं. तर त्याच्याबद्दल सरकारने काहीतरी केलं पाहिजे. तर हॅलो दादा नमस्कार, आणि कसे आहात तुम्ही सगळेजण? कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा मंडळी. तर आता आपण लाईव्ह थांबवूया इथेच. थोड्या वेळाने पुन्हा येऊ, साधारण 9 9:30च्या दरम्यान किंवा 10च्या दरम्यान येऊ. बाय.